नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे सावनेर कापूस लोकल, आवक चौदाशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर कापूस लोकल, आवक तीनशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल, आवक एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. वणी कापूस लोकल, आवक आठशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एकशे दहा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा कापूस लोकल, आवक दोनशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती किल्लेधारूर कापूस लोकल, आवक दोनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे छप्पन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भिवापूर कापूस लॉंग स्टेपल, आवक तीनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंदी सेलू कापूस लॉंग स्टेपल, आवक सहाशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे बहात्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती खामगाव कापूस मध्यम स्टेपल, आवक शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे अडतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे अठरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल, आवक तीनशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल.